तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
पूर्णा येथे चेक लिहीपर्यंत एक लाख नव्वद हजार रुपयांची बॅग लंपास. एस बी आय मधील घटना, चोरटा सीसीटीव्ही मध्ये कैद. चेक लिहीपर्यंतच पिशवीतील एक लाख नव्वद हजार रुपये लंपास. पूर्णा येथील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेत व्यवहार करण्यासाठी आलेल्या तालुक्यातील मौजे चांगेफळ येथील एका बेचाळीस वर्षीय शेतकऱ्याचे कॅश अकाउंटवर ठेवलेली होती. एक लाख नव्वद हजार रुपये अज्ञात चोरट्याने परस्पर लांबवल्याची घटना बुधवार दिनांक नऊ एप्रिल रोजी घडली. चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या प्रकरणी पूर्णा पोलिसात घटनेची नोंद घेण्यात आली आहे. पूर्णा तालुक्यातील चांगेफळ येथील रहिवासी असलेले देवराव मारुतीराव बुलंगे पूर्णा येथील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेत बुधवारी एका नातेवाईकांना पैसे द्यायचे असल्याने बँक खात्यावरील रक्कम काढण्यासाठी दुपारी बँकेमध्ये आले होते. तत्पूर्वी त्यांनी आपल्या शेतातून निघालेली तूर बाजार समितीच्या आवारातील बोकारे ट्रेडिंग कंपनी यांना विक्री केली होती. या विक्रीतून आलेले एक लाख पन्नास हजार रुपये तसेच अन्य एकाकडून हात उसने घेतलेले चाळीस हजार रुपये असे एकूण एक लाख नव्वद हजार रुपये घेऊन ते तिथे स्टेट बँकेच्या शाखेत गेले होते. दरम्यान खात्यावरील रक्कम काढण्यासाठी चेक लिहित असताना त्यांच्याजवळ पिशवीत ठेवलेले एक लाख नव्वद हजार रुपये एका पिशवी ठेवले पिशवीमध्ये ठेवले होते. त्यांच्या पाठीमागे उभा असलेल्या एका अज्ञात चोरट्याचा त्यावर बहुधा डोळा असावा. त्या पिशवीवर त्यांच्या जवळील पिशवी झाकून अलगदपणे त्याचे पैसे ला-, त्यांचे पैसे लांबवले. हा सर्व प्रकार बँकेच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून चोरटा पिशवी खाली पिशवी लपवून पैसे घेत घेत असताना स्पष्ट दिसून आले आहे. या घटनेची माहिती शाखा अधिकारी यांनी पोलिसांना दिली. पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, अण्णा माने, मंगेश जुकडे, टाकर शेमेवाड यांनी शाखेत येऊन सीसीटीव्हीची पाहणी केली व चोरट्याला शोधण्या शोधण्यासाठी पथके रवाना केली असल्याचेही सांगितले जात आहे. शहरातील गजबजलेल्या नॅशनल नॅशनलाइज स्टेट बँकेमध्ये हा प्रकार घडल्याने ग्राहकांमध्ये एकच खळबळ उडाली असून भीतीचे वातावरण आहे. सुरक्षा रक्षकांचीही मागणी केली जात आहे. बँक व परिसरामध्ये अलीकडे चोराच्या घटना घडत असल्याने सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही मुख्य कार्यालयाकडे सुरक्षा रक्षकांची मागणी केली आहे. तसेच पोलीस प्रशासनालाही पोलीस बीट नियंत्रित मेंटेन करण्याची विनंती पत्र देण्यात आले आहे. पूर्णा शाखेमध्ये मोठ्या प्रमाणात ग्राहक येत असल्यामुळे मोठी गर्दी निर्माण होते. या पार्श्वभूमीवर बँकेच्या कर्मचाऱ्यांची संख्या वाढवावी अशी विनंती वरिष्ठ अधिकाऱ्यांना करण्यात आली आहे.
स्टाफ वाढवल्यास ग्राहक सेवा अधिक सुरळीतपणे व वेगाने दिली जाऊ शकते, तसेच गर्दीवर नियंत्रण मिळवता येईल, अशी प्रतिक्रिया एस बी I bank बँकेचे शाखा अधिकारी अमित कुमार जोंधळे यांनी बोलताना दिली आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.